मालेगाव येथील संगमेश्वर येथे असलेल्या स्मशानभूमीतील जळत्या चितेवर फळ ठेवून त्याच्यावर लिंबू, नागफणीचे खिळे टोचून ठेवल्याचे अघोरी कृत्य केल्याची घटना उघडकीस झाली आहे. मालेगाव शहरात यामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलीस प्रशासनाने घटनेच्या ठिकाणी धाव घेतली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी, मालेगाव येथील कलेक्टर पट्ट्यातील यमुना बापू पाटील, वयवर्ष 75, यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. धार्मिक रीतिरिवाजनुसार त्यांच्यावर मालेगाव येथील संगमेश्वर स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आला. तिसऱ्या दिवशी परंपरेनुसार सकाळी 8 वाजता त्यांचे सर्व नातेवाईक राख सावरण्यासाठी स्मशानभूमीत गेले असता सदर त्या चितेवर दुधी भोपळा सदृश फळ ठेवून त्यावर 5 ते 6 ठिकाणी नागफणीचे खिळे व निंबू टोचून काहीतरी अघोरी प्रकार केल्याची घटना उघडकीस झाली. आजूबाजूच्या परिसरात त्याच प्रकारच्या काही वस्तू आढळून आल्याने सदरचा प्रकार हा याआधी घडून गेला आहे असे समजले आहे. संगमेश्वर येथील स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, अघोरी कृत्य करणारे दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी व मयत कुटुंबातील नातेवाईकांनी केली आहे. सदरचा प्रकार मयत नातलगाच्या लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली असता पोलिसांनी समसूचता दाखवत घटनास्थळी धाव घेतली. मात्र या प्रकारामुळे मालेगाव शहरात चांगलीच खळबळ उडाली असून दिवसभर याच घटनेची चर्चा सुरू होती. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.